जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने श्रावण महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. यात पाककला, मेहंदी, रांगोळी, मेकअप, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशा विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तसेच यावेळी महाआरोग्य शिबिर व मोफत वह्या वाटपाचे तसेच चष्मे वाटपाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. आयोजित महाआरोग्य शिबिराचा लाभ परिसरातील आजूबाजूच्या नागरिकांनी व स्पर्धेतील उपस्थित महिला वर्गांनी घेतला. सदर कार्यक्रम स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे बहुउद्देशीय हॉल, कोरम मॉल, ठाणे इथे संपन्न झाला. शिवसेना उपनेते व जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या पुढाकाराने आयोजित श्रावणी महोत्सव दोन हजार पंचवीस अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिवसेना महिला आघाडी प्रमुख व माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज सांबरे, माजी नगरसेविका निर्मला कनसे, केदार चव्हाण, परेश कारंडे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेकअपची दोनची टीम असणार आहे आणि मेहंदीची सुद्धा दोनची टीम असणार आहे. सगळ्यांनी प्लीज बाहेरच्या बाजूला थांबा. तुम्हा सगळ्यांना सगळी स्पर्धा पूर्ण झाल्यानंतर सगळं पाहायला मिळणार आहे. आणि दोनच्या वर जर मेहंदीची टीम असेल तर डिस्क्वालिफाय होईल. एक मॉडेल आणि एक मेकअप. आणि सर now over to you.
जागा मिळालेली नसेल त्यांना शेवटच्या रांगेमधली जागा आहे, तिथं आपण बसायचं आहे. हा, कोणाच्या टेबलवरती काही असं बघा बरं, सगळ्यांकडे आहे का? कोणाला असं नाही ना? ठीक आहे.
संस्था अगदी सतरा वर्षापासून शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिला सक्षमीकरण असेल, या यासाठी पालघरपासून अगदी सिंधुदुर्गपर्यंत काम करत आहे. परंतु ह्या कामाला आता सांबरे साहेबांच्या ह्या सामाजिक कामाला आता सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचं बळ मिळालं आहे आणि याच माध्यमातून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने हा श्रावण महोत्सव येथे आयोजित करण्यात आला आहे.
जिजाऊच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण महिलांना अनेक प्रकारचं प्रशिक्षण देतो. शिलाई क्लासेस असतील, मेहंदी क्लासेस असतील, अगदी पाककला असतील, त्यानंतर आरी वर्क असेल, असं अनेक प्रकारचं प्रशिक्षण लागतं. परंतु ह्या प्रशिक्षणानंतर महिलांना कुठलं तरी व्यासपीठ उपलब्ध व्हावं, त्यांच्यामध्ये एक प्रकारची स्पर्धा व्हावी आणि व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी, या दृष्टिकोनातून आज हा कार्यक्रम शिवसेना आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानातून हा इथे आयोजित करण्यात आला.
मोठ्या प्रमाणात इथं महिला उपस्थित आहेत आणि आज श्रावण पण महिना आहे. अजून किती अशा महिला या कार्यक्रमात सहभागी होणार?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शिंदे साहेबांचं बळ सांबरे साहेबांना मिळाल्यामुळे सांबरे साहेबांचं बळ अगदी शंभर पटीने वाढलं. जिजाऊ संस्थेच्या उपक्रमाला प्रत्येक वेळी आणि याही आधी पत्रकार बांधवांना माहिती आहे की गर्दी होत होती, परंतु आता शिवसेनेचं एक्स्ट्रा बळ सांबरे साहेबांना मिळाल्यामुळे अशीच गर्दी या पुढच्या कार्यक्रमाला राहील. हा एक प्रकारचा शिंदे साहेबांवरचा आणि सांबरे साहेबांचा वरचा हा विश्वास आहे. त्या विश्वासाने या महिला इथपर्यंत पोहोचतात आणि जिजाऊ आणि शिवसेनेच्या उपक्रमांमध्ये सहभागी होतात.
आणि आम आदमी पार्टी मुळात याच मुद्द्यांसाठी राजकारणात आली आहे आणि तेच काम निलेश सांबरे साहेब मला आता बारा वर्ष झाली करत आहे आणि त्याचे उपक्रम आता आम्ही राजकारणात येऊन सत्तेत कधी येऊ आणि कधी एक व्यवस्था देऊ, तर त्याच्या अगोदरच आम्ही या संस्थेशी जोडून यांचे जे काही उपक्रम आहेत ते आपापल्या विभागात राबवण्यासाठी साहेबांशी भेटलेलो आहोत. आणि त्यांचं आता आपल्या दिघ्यामध्ये एक अ, आरोग्य आणि कम्प्युटर आणि एक अ, मला वाटतं युपीएससी एमपीएससी मुलांच्या तयारीसाठी आपण एक केंद्र टाकतो आहोत. तर अशा पद्धतीचं अ, समाजसेवा ही सांबरे साहेबांकडून होते. ते कुठलाही पक्ष आणि कुठलाही हे बघत नाहीये विभाग, तर तिथे जिथे गोरगरीब आहे, जिथे गरजू लोक आहेत, तिथपर्यंत ही व्यवस्था पुरवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आणि आज हे आमचं एक उ- उत्तम उदाहरण आहे, म्हणजे जिवंत उदाहरण आहे की ते आज आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांबरोबर सुद्धा या संस्थेची कामं करतात.
प्रथमतः मी हे सांगेन की आज अ, महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि ज्या वास्तूमध्ये आपण आज इथे उभे आहोत त्या स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे, तर या सर्वांना मानवंदना देऊन जे जिजाऊ शैक्षणिक संस्था निलेश सांबरे साहेबांची शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम जे उपलब्ध करून सर्वसामान्यांना देते. आज जो सांस्कृतिक कार्यक्रमाला अनुसरून श्रावण महोत्सव हा आयोजित केलेला आहे, यातून महिलांसाठी विविध स्पर्धा घेतलेल्या आहेत. या स्पर्धेच्या मागे महिलांचा मान सन्मान आणि आत्मसन्मान वाढावा, त्याचबरोबर महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमातून आज या सर्वसामान्य ठाण्यातल्या महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे. तर त्यासाठी आज आपले शिंदे साहेब जे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि निलेश सांबरे साहेब यांच्या योगदानातून जे मिळालेले व्यासपीठ आहे, त्याचा जास्तीत जास्त महिलांनी उपयोग करून येणाऱ्या काळात त्यांनी त्यांचं भविष्य घडवावं एवढीच इच्छा आहे.
आभारी आहे, मला या संस्थेत काम करायला मिळतं. संस्थेचं कार्य तर तुम्हाला माहीतच असणार की महिलांसाठी किंवा सामान्य लोकांसाठी संस्था, अ, विशेषतः महिलांसाठी त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना रोजगारासाठी त्यांना तयार करणं, हे स- कार्य आम्ही करत होतो. पण आता हा एक नवीन उपक्रम आम्ही काय करणार की महिलांना कायदेशीर त्यांना नॉलेज नसतं की त्यांचं लायसन्स कसं सुरू करायचं, धंदा सुरू क- कसा करायचा, त्याच्यासाठी वेगवेगळे लायसन्स लागतात, शॉप ॲक्ट लागतं, उद्यम लागतं, जीएसटी, तर ह्याच्यासाठी पण आम्ही त्यांना मोफत अ, त्यांचं रजिस्ट्रेशन करून देणं असू दे किंवा त्यांना त्या बाबतीत काय प्रॉब्लेम असेल तर त्यांना आम्ही या अ, आमच्या लिगल टीमतर्फे आम्ही त्यांना मोफत सल्ला देणार आहोत, त्यांना सक्षमीकरण करणार आहोत याबद्दल.